आताची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अशी अपडेट, कारण अमेरिकेनं इराणवर सर्वात मोठा हल्ला केलाय. इस्रायल इराण युद्धात आता अमेरिकेनं एंट्री घेतल्याचं बघायला मिळत आहे. इराणच्या तीन अण्विक ठिकाणांवर अमेरिकेनं हल्ला चढवलाय. इराणच्या फोर्डो, नतान्स आणि एसेफानवर अमेरिकेनं बॉम्ब हल्ले केलेले आहेत. अमेरिकन सैन्यानं इराणवर हा मोठा हल्ला केलाय. डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः याबाबतची माहिती दिली आहे. तर इराणनं आता तातडीनं युद्ध थांबवावं, डोनाल्ड ट्रम्प यांनी हा इशारा दिल्याचं बघायला मिळत आहे. आणि जर इराणनं पुन्हा हल्ले केले तर आम्ही हल्ले करणार नाही, असंही डोनाल्ड ट्रम्प म्हणतायत. मध्य आशियामध्ये आता शांती पर्वाची सुरुवात झाल्याचं सुद्धा ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे. तर इराणनं पुन्हा हल्ले केले नाही तर आम्ही सुद्धा हल्ले करणार नाहीत, असंही डोनाल्ड ट्रम्प यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे इराणनं पुन्हा हल्ले करू नयेत असा इशारा आता डोनाल्ड ट्रम्प यांनी दिला. नुकताच त्यांनी संवाद साधला, देशाला संबोधित केला आणि त्यानंतर त्यांची ही प्रतिक्रिया. आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी निवृत्त लष्कर अधिकारी सतीश ढगे सर आहेत. ढगे सर, आपण बघितलेलं होतं खरं तर पुढच्या आठवड्यात काहीतरी वेगळं घडेल असा इशारा दिलेला होता डोनाल्ड ट्रम्प यांनी आणि तसंच घडलेलं आहे. इराणवर त्यांनी हल्ले केले आहेत. काय अधिकची माहिती या संदर्भातली?
अ, नक्कीच, म्हणजे अनपेक्षितपणे, मी अनपेक्षितपणे हा शब्द यासाठी वापरतोय कारण अमेरिकेमधला खूप सारा त्यांचा मतदार वर्ग, त्याचबरोबर अ, धोरणकर्त्यांमध्ये सुद्धा जो आहे एक प्रकारचा वादविवाद त्या ठिकाणी होता की खरोखरच अमेरिकेनं प्रत्यक्षरित्या इराण विरुद्धच्या युद्धामध्ये सामील व्हावं की नाही, हा एक वर्ग त्या ठिकाणी होता. आणि दुसऱ्या बाजूला एक प्रकारे जगाचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी डोनाल्ड ट्रम्प यांनी सांगितलं होतं की दोन आठवड्यानंतर आम्ही हा सगळा निर्णय घेऊ. पण मुळात शुक्रवारी जी अ, इराणचे परराष्ट्र मंत्री आणि युरोपियन युनियनच्या राष्ट्रांच्या परराष्ट्र मंत्र्यांची चर्चा झाली आणि त्यामधून ज्यावेळेस काहीही फलित निघालं नाही, त्याच्यानंतर अमेरिकेसमोर असा हल्ला करण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नव्हता. कारण त्यांनी ज्या प्रकारचं उद्दिष्ट त्या ठिकाणी जाहीर केलं होतं की आम्हाला इराणला अण्वस्त्र मिळवण्यापासून रोखायचंय, खरोखरच या तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केल्यामुळे त्यांचं ते ध्येय साध्य होईल का, हा चर्चेचा वेगळा विषय आहे, मी आज घडीला त्यामध्ये त्या ठिकाणी जात नाही. पण हा हल्ला केल्यानंतर जी पत्रकार परिषद डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या ठिकाणी घेतली त्यामध्ये तीन महत्वाच्या गोष्टी आपल्याला लक्षात घेण्यासारख्या आहेत. पहिली गोष्ट, त्यांनी नक्कीच त्यांच्या आर्म्ड फोर्सेसचं जे आहे कौतुक केलं, स्पेक्टॅक्युलर मिलिटरी सक्सेस असं त्यांनी त्या ठिकाणी म्हटलं. दुसरी महत्वाची गोष्ट, त्यांनी आता सरळ सरळ इराणला धमकी दिली की आता तरी इराणनं जे आहे आमच्याशी चर्चा करावी, म्हणजे peace or tragedy for Iran अशा प्रकारचा मेसेज त्यांनी त्या ठिकाणी दिला. म्हणजे आता इराणनं सरळ सरळ जे आहे कम्प्लिटली सरेंडर व्हावं असाच त्यांनी मेसेज दिला. आणि तसं जर झालं नाही तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही मोठ्या प्रमाणावर हल्ले करू अशा प्रकारची सुद्धा जी आहे धमकीच या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून डोनाल्ड ट्रम्प यांनी त्या ठिकाणी दिली. आणि तिसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे त्यांनी सांगितलं की आम्ही तर जे आहे तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केलेला आहे, अजून भरपूर there are so many sites left, म्हणजे आणखीनही खूप सारे टार्गेट इराणमध्ये बाकी आहेत आणि जर इराणनं आमच्याशी चर्चा केली नाही, पूर्णतः सरेंडर केलं नाही, तर त्यांना सुद्धा आम्ही टार्गेट करण्याचा प्रयत्न करू. सरळ सरळ या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आता अधिकृतरित्या डोनाल्ड ट्रम्प यांनी इराण संघर्षामध्ये आम्ही उडी मारलेली आहे आणि लढाईसाठी आम्ही तयार आहोत अशा प्रकारचा संदेश दिलेला आहे. पण मला वाटतं दुसऱ्या बाजूला इराण इतक्या सहजासहजी हा मानणार नाही. इराणकडे मोठ्या प्रमाणावर मिसाईल्स आहेत, त्याहून महत्वाचं पश्चिम आशियामधले खूप सारे त्याचे प्रॉक्सी ऑर्गनायझेशन्स आहेत, ज्यामध्ये लेबनन मधली असणारी हिजबुल्ला त्या ठिकाणी असेल, येमेन मधली हुती असेल, इराक मधले खूप सारे जे आहेत असे ग्रुप आहेत जे इराणच्या आयडिओलॉजीला सपोर्ट करणार आहेत. त्यांच्या मार्फत आता पश्चिम आशियामध्ये साधारणतः पन्नास एक हजार अमेरिकेचे सैनिक एकोणावीस मिलिटरी बेसेसवर जे आहेत त्यांच्यावर आता नक्कीच इराण आणि त्यांच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन येणाऱ्या काळामध्ये हल्ले करतील आणि अमेरिकेच्या हितांना, अमेरिकेच्या मित्र राष्ट्रांना कशा प्रकारे नुकसान पोहोचवता येईल यासाठी येणाऱ्या काळामध्ये हल्ल्यांच्या माध्यमातून ते प्रयत्न करतील. असं जरी त्या ठिकाणी असलं तरी मला वाटतं की इस्रायल आणि अमेरिकेच्या सामरिक सामर्थ्यासमोर इराण फार काळ काही टिकू शकणार नाही. म्हणून बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून काही अंशी या संघर्षाला स्वल्पविराम मिळण्याची शक्यता येणाऱ्या काही काळामध्ये दिसू शकते. पण ऍटलिस्ट पुढच्या काही दिवसांमध्ये हल्ले आणि प्रतिहल्ले हे पश्चिम आशियामध्ये होणार आणि पश्चिम आशियामधला हा संघर्ष आणखीन चिघळत जाणार, अशाच प्रकारची परिस्थिती निर्माण होताना आपल्याला स्पष्टपणे दिसतीये.
हो, नक्कीच. ढगे सर, आपण बघितलेलं होतं जेव्हा हे युद्ध सुरू होतं, नऊ दिवसांपासून हे युद्ध सुरू आहे, त्यानंतर बघायला गेलं तर दोन मोठे देश म्हणजे चीन आणि रशिया यांनी पाठिंबा दर्शवलेला होता इराणला. त्यानंतर आता अमेरिकेची ही एंट्री, अमेरिकेचा हा इराणवर हल्ला, काय याचे नेमके पडसाद उमटू शकतात?
माझ्या मते चीन आणि रशिया जो आहे आंतरराष्ट्रीय पटलावर नक्कीच इराणला त्या ठिकाणी सपोर्ट करेल, पण ज्याला आपण म्हणतो बूट ऑन ग्राउंड, म्हणजे खरोखरच रशियाचं किंवा चीनचं सैनिक हे इराणच्या बाजूनं त्या ठिकाणी जे आहे युद्धभूमीवर उभा राहील का? माझ्या मते ती शक्यता मला खूप कमी त्या ठिकाणी वाटते. पण आंतरराष्ट्रीय पटलावर ते त्या ठिकाणी इराणच्या बाजूने उभं राहतील, कारण अँटी युएसए ब्लॉक त्यामधला एक महत्वाचा कॉम्पोनंट जो आहे इराण आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे शस्त्रास्त्रांचा पुरवठा असेल किंवा आर्थिक पुरवठा हा सुद्धा जो आहे इराणला या चीन रशियांच्या मार्फत त्या ठिकाणी होऊ शकतो. आणि माझ्या मते रशिया आता स्वतःला या संधीचा एक प्रकारे फायदा करून घेण्यासाठी किंवा प्रोजेक्ट करण्यासाठी मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये येण्यासाठी प्रयत्न करू शकेल, ज्या ठिकाणी तो म्हणेल की इराण सोबत तर आमचे चांगले संबंध आहेतच, पण इस्रायल आणि अमेरिकेसोबत अमेरिकेशी संबंधित सुद्धा आम्ही त्यांच्याशी चर्चा करू शकतो. म्हणून जो आहे रशिया, कारण आता अमेरिकेनं सरळ सरळ जे आहे इस्रायलची बाजू अधिकृतरित्या त्या ठिकाणी घेतलेली आणि युद्धात उतरलेला आहे, म्हणून अमेरिका हा मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये येऊ शकत नाही. म्हणून ती जी जागा आहे ती रशिया येणाऱ्या काळामध्ये फुलफिल करण्याचा प्रयत्न करू शकतो. चीन आणि रशिया यांचा जरी प्रत्यक्षरित्या यामध्ये समावेश नसला तरी माझ्या मते पश्चिम आशियामधले खूप सारे जे एलिमेंट्स आहेत त्यातली काही राष्ट्र सुद्धा त्या ठिकाणी असू शकतात, त्यांचा या पश्चिम आशियाच्या भडक्यामध्ये जे आहे येणाऱ्या काळामध्ये समावेश असू शकेल. म्हणून आता हे फक्त इस्रायल अमेरिका विरुद्ध इराण इथपर्यंत युद्ध सीमित न राहता पश्चिम आशियामधल्या बाकीच्याही राष्ट्रांचा आणि काही एलिमेंट्सचा त्यामध्ये समावेश झालेला आपल्याला येणाऱ्या काळामध्ये दिसू शकेल.
हो, ढगे सर, आता आपण बोललो की दोन महत्त्वाच्या देशांचा इराणला पाठिंबा, यामध्ये रशिया आणि चीनचा. आणि आता जर डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलेलं आहे की इराणनं आता तातडीनं युद्ध थांबवलं पाहिजे, त्यांनी जर हल्ले केले तर आम्ही सुद्धा हल्ले करू. खरं तर आता इराणची भूमिका काय असणार आहे? इराण थांबवू शकतं का हे युद्ध? कारण त्यांना दोन देशांचा मोठा पाठिंबा सुद्धा दिसतोय.
माझ्या मते इराणला जे आहे खरोखरच हे युद्ध थांबवायचं असलं असतं किंवा याला जर जे आहे या संघर्षाला चिघळवायचं नसलं असतं तर आठ नऊ दिवस अगोदरच इराणनं तशा प्रकारची भूमिका घेतली होती.
हम्म
ज्यावेळेस इस्रायल इराण विरुद्ध हल्ले करत होता त्यावेळेस खऱ्या अर्थानं इस्रायलचे एकट्याचे ते हल्ले नव्हतेच, त्यामध्ये पूर्णतः पाठिंबा हा अमेरिकेचा होता.
हम्म हम्म हम्म
आज घडीला म्हणजे काही तासांपूर्वी अमेरिकेने फक्त अधिकृतरित्या आम्ही या युद्धामध्ये सामील झालो, अधिकृतरित्या इराणच्या न्यूक्लिअर साइट्सवर हल्ले करण्याची त्या ठिकाणी भूमिका घेतलेली आहे.
हम्म
म्हणून इराणला जे आहे हे अगोदरपासून माहित होतं, हे काही नवीन नाही की अमेरिका या युद्धामध्ये त्या ठिकाणी सामील झालेला आहे.
हम्म
म्हणून मला वाटत नाही की इराण जो आहे इतक्या सहजासहजी नमेल किंवा इतक्या सहजासहजी जो आहे तो त्या ठिकाणी माघार घेईल. जसं मी सांगितलं की अजूनही इराणकडे खूप सारे ऑप्शन्स उपलब्ध आहेत, त्यांच्याकडे मोठ्या प्रमाणावर क्षेपणास्त्र आहेत, त्यांच्याकडे जे आहे हिजबुल्ला, हुती सारख्या महत्वाच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशन आहेत. इराण इराकमध्ये सुद्धा काही गट हे अमेरिकेच्या मिलिटरी बेसेसवर त्याचबरोबर अमेरिकेच्या सैनिकांवर हल्ले करण्यासाठी सक्षम आहेत. या सगळ्या गोष्टींचा वापर तो त्या ठिकाणी करेल. आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं, जिओ स्ट्रॅटेजिकली इराणचं लोकेशन खूप महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं स्ट्रेट ऑफ हॉर्मुझला चोक करण्याचा ऑप्शन सुद्धा इराणकडे त्या ठिकाणी असणार आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये इराणचं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान त्या ठिकाणी होणार आहे. पण इराणनं अधिकृतरित्या आता भूमिका त्या ठिकाणी घेतलेली आहे की सुरुवात तुम्ही केली म्हणजे अमेरिका आणि इस्रायलनं केली, याचा एंड, याचा शेवट आम्ही करू. म्हणजे सरळ सरळ इराणनं सुद्धा ही अशी धमकी दिली आहे की तुम्ही अशा प्रकारचे हल्ले जरी केले तरी आम्ही बधणार नाही, आम्ही नमणार नाही, आम्ही सुद्धा जे आहे जोरदार तुमच्यावर प्रहार करू. यातून स्पष्टपणे दिसतंय की ऍटलिस्ट येणाऱ्या काही दिवसांमध्ये हा युद्धाचा भडका जो आहे तो आणखीन वाढतच त्या ठिकाणी जाणार. पण दुसऱ्या बाजूला मला वाटतं हे फार काळ चालू शकणार नाही. येणाऱ्या काही काळामध्ये तशा प्रकारे एक प्रकारे जे आहे बॅक चॅनल डिप्लोमसीच्या माध्यमातून कुठेतरी या संघर्षाला जे आहे स्वल्पविराम लागण्याची दाट शक्यता आहे.
हो ढगे सर, तुम्ही म्हणतायत की आता इराण माघार घेण्याची शक्यता कुठेतरी कमी दिसते आहे. आता खरं तर डोनाल्ड ट्रम्प यांनी इशारा दिलेला आहे की तुम्ही हल्ले केले तर आम्ही सुद्धा हल्ले करू. हे जर असंच थांबलं नाही तर जागतिक पटलावर याचे काय नेमके पडसाद उमटू शकतात, विशेषतः भारतावर याचे काय परिणाम दिसू शकतात?
नक्कीच अत्यंत महत्वाचा हा प्रश्न त्या ठिकाणी आहे. वरकरणी जरी इस्रायल आणि इराण किंवा आता त्याच्यात अमेरिकेची उडी दिसत असली तरी पश्चिम आशिया अत्यंत महत्वाचा आहे भारताच्या हितासाठी आणि एकूणच जगासाठी.
हम्म हम्म
जगासाठी जर आपण म्हणत असू तर जसं मी सांगितलं की जगाची अर्थव्यवस्थेमधलं एक सर्वात महत्वाचं इंजिन म्हणजे ज्याला आपण म्हणू इंधन किंवा पेट्रोलियम पदार्थ, आणि अशा पेट्रोलियम पदार्थाचा मोठ्या प्रमाणावर साठा त्याचबरोबर निर्यात या अरब राष्ट्रांकडून होत असते, पश्चिम आशियामधल्या या राष्ट्रांकडून होत असते. आणि पश्चिम आशियाच जर अशा प्रकारच्या युद्धामध्ये जर होरपळून त्या ठिकाणी निघाला तर त्याचे विपरीत परिणाम ज्याला आपण म्हणू की ग्लोबल सप्लाय चेन त्यावर त्या ठिकाणी होईल, जगाच्या अर्थव्यवस्थेवर होईल. एका बाजूला ट्रम्प बाबांनी ऑलरेडी टेरिफ वॉर त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे आणि त्यामध्ये जर अशा प्रकारे खनिज तेलाच्या किमती जर वाढल्या तर जागतिक आर्थिक म्हणजे आर्थिक मंदीचं सुद्धा सावट जगाला त्या ठिकाणी सामना त्या ठिकाणी करावा लागू शकतो. दुसरी गोष्ट, या स्ट्रेट ऑफ होर्मुझ मधून जे आहे जगाला इंटरनेट त्याचबरोबर डेटा केबल सप्लाय करणाऱ्या ज्या मोठ्या प्रमाणावर डेटा केबल आहेत त्याला सुद्धा जे आहे डिसरप्ट जे आहे इराण त्याच्या माध्यमातून करू शकतो. म्हणजे कनेक्टिव्हिटी, स्पेशली डिजिटल कनेक्टिव्हिटी ही त्या ठिकाणी खतऱ्यामध्ये येऊ शकते. भारताच्या अनुषंगाने म्हणाल तर पश्चिम आशियामध्ये साधारणतः नऊ दशलक्ष भारतीय आहेत, त्यांच्या सुरक्षिततेशी संबंधित प्रश्न, भारताचं भविष्यातलं आर्थिक हित कनेक्टिव्हिटी प्रोजेक्टच्या माध्यमातून India Middle East Europe economic corridor त्याला जे आहे अशा प्रकारच्या युद्धाच्या माध्यमातून जे आहे कुठेतरी म्हणजे तो डिले त्या ठिकाणी होऊ शकतो किंवा त्याला जे आहे बाधा पोहोचू शकते. इराणमध्ये चबाहार बंदर तो डेव्हलप करण्याच्या प्रक्रियेला जे आहे डिले होऊ शकतं, ज्यामुळे भारताची कनेक्टिव्हिटी अफगाणिस्तान त्याचबरोबर Central Asian Republic Nations, Russia ही सुद्धा जी आहे एक प्रकारे खतऱ्यामध्ये येऊ शकते. आणि एकूणच भारताच्या सुरक्षिततेच्या अनुषंगानं आर्थिक दृष्टिकोनातून आणि राजनैतिक दृष्टिकोनातून जे आहे भारताचं कॅश ट्वेंटी टू झालेलं आहे.
हम्म.
म्हणजे एका बाजूला
ढगे सर, तुम्हाला मी थोडंसं थांबवते. या प्रकरणातली एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट सध्या समोर येते. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणनं सुद्धा इशारा दिल्याचं बघायला मिळत आहे. अमेरिकी नागरिक आणि सैन्याला टार्गेट करणार अशी भूमिका आता इराणनं मांडलेली आहे. अमेरिकेचे नागरिक आणि सैनिक दिसतील तिथे हल्ला करणार असं आता इराणनं म्हटलेलं आहे. महत्त्वाची आणि मोठी अपडेट, अमेरिकेनं हल्ला केला इराणवर, त्यानंतर आता इराणची प्रतिक्रिया, इराणची भूमिका सध्या समोर येते आहे. अमेरिकेचे नागरिक आणि सैनिक ज्या ज्या ठिकाणी दिसतील तिथे आम्ही हल्ला करणार असं इराणची ही भूमिका आपण बघू शकतोय. पुन्हा एकदा मी ढगे सर यांच्याकडे जाते. ढगे सर, तुम्ही म्हटलं होतं की खरं तर इराण आता माघार घेण्याची शक्यता नाहीये, काहीतरी ते हल्ला चढवू शकतात, करू शकतात, तसंच काहीतरी घडताना बघायला मिळत आहे. आता इराणनं अमेरिकेला इशारा दिल्याचं बघायला मिळत आहे.
नक्कीच मी काही क्षणापूर्वीच आपल्याशी चर्चा करताना त्या ठिकाणी सांगितलं होतं की जरी अशा प्रकारचा हल्ला केला तर इराण बदणार नाही, इराण नमणार नाही आणि येणाऱ्या काही काळामध्येच इराणकडून सुद्धा जे आहे आपल्याला हल्ले होताना त्या ठिकाणी दिसतील.
हम्म हम्म
तशाच प्रकारचं विधान येताना दिसते. आणि त्यातल्या त्यात मी जसं सांगितलं की पश्चिम आशियामध्ये अमेरिकेचे एकोणावीस मिलिटरी बेसेस आहेत, साधारणतः पन्नास हजार सैनिक आहेत. त्याचबरोबर अमेरिकेची मित्र राष्ट्र सौदी अरेबिया सारखं, युएई सारखं, जॉर्डन सारखं इतरही मित्र राष्ट्र आहेत. या मित्र राष्ट्रांविरुद्ध, त्याचबरोबर अमेरिकेच्या हिताविरुद्ध, मिलिटरी बेसेस विरुद्ध, अमेरिकेच्या एम्बेसीज विरुद्ध हल्ले करण्याचा ऑप्शन हा इराण आणि इराणच्या प्रॉक्सी ऑर्गनायझेशनकडे आहे. आणि तशाच प्रकारचं विधान स्पष्टपणे आता इराणकडून त्या ठिकाणी येताना दिसतंय की अमेरिकेचे नागरिक जे पश्चिम आशियामध्ये एक प्रकारे जे आहेत ते सॉफ्ट टार्गेट आहेत, त्या सॉफ्ट टार्गेटवर, एम्बेसीजवर, मिलिटरी बेसेसवर, त्यांच्या नागरिकांवर येणाऱ्या काळामध्ये जे आहेत हल्ले झालेले त्या ठिकाणी आपल्याला पाहता येतील. दुसऱ्या बाजूने पाहिलं तर अशीही शक्यता नाकारता येत नाही की पाश्चिमात्य राष्ट्रांमध्ये, त्याचबरोबर इव्हन अमेरिकेमध्ये सुद्धा काही स्लीपर सेल हे इराण धार्जिने असू शकतात. ते स्लीपर सेल ऍक्टिव्हेट होऊन काही जर अशा प्रकारचे काही हल्ले इव्हन अमेरिकेमध्ये जरी झाले काही दिवसांमध्ये तर मला त्या ठिकाणी आश्चर्य वाटणार नाही, कारण हे सगळेच ऑप्शन्स इराणकडे आजकडे उपलब्ध आज घडीला उपलब्ध आहेत. इराणचं तर मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलंच आहे, पण इराण सुद्धा जे आहे अमेरिका आणि इस्रायलच्या हितांना बाधा पोहोचवण्याची क्षमता ऍटलिस्ट काही काळापुरती इराणकडे आहे आणि तशा प्रकारचे ऑप्शन्स येणाऱ्या काळामध्ये इराण इम्प्लिमेंट करेल, त्याची अंमलबजावणी करेल असं मला वाटतं.
हो ढगे सर, आपण बघतोय इराण काही थांबत नाहीये, अमेरिकेनं सुद्धा आता इशारा दिलेला आहे. खरं तर काही मोठं महायुद्ध आता होण्याची शक्यता दिसेल कारण कारण दोनही दोनही म्हणजे अमेरिका आणि इराण दोघांकडूनही एकमेकांना इशारा देण्यात आलेला आहे.
मला तिसऱ्या महायुद्धाची शक्यता त्या ठिकाणी वाटत नाही. ज्यावेळेस मी महायुद्ध म्हणतो त्यावेळेस जे आहे जगातले दोन मोठे मोठे ब्लॉक एक दुसऱ्याच्या समोर येणं, त्याचबरोबर जे आहे न्यूक्लिअर मिसाईल्सचा वापर होणं, या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी होणं अपेक्षित आहे.
हम्म हम्म हम्म
पण जसं मी म्हटलं, मला वाटतं की रशिया आणि चायना प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये सामील त्या ठिकाणी होणार नाही.
हम्म हम्म
पण असं जरी असलं तरी आतापर्यंत फक्त इस्रायल विरुद्ध इराण हा जो संघर्ष होता तो आता फक्त इस्रायल विरुद्ध इराण न राहता पश्चिम आशियापर्यंत त्याची व्याप्ती त्या ठिकाणी वाढणार आहे. इतर देश सुद्धा या ठिकाणी सामील त्या ठिकाणी होतील, इतर संघटना सुद्धा त्या ठिकाणी ज्या आहेत सामील होतील आणि त्याच्यामुळे या युद्धाची व्याप्ती वाढेल हे मात्र खरं. पण पर से तिसरं महायुद्ध याला जे आहे तिसरं महायुद्ध म्हणणं हे माझ्या मते जरा घाईचं ठरेल किंवा ते जे आहे म्हणजे आपण तसा शब्द वापरून जो आहे आताताईपणा करतोय असं मला त्या ठिकाणी वाटतं.
हम्म हम्म बरोबर. तुम्ही म्हटल्याप्रमाणे सतीश सर की ज्यांनी पाठिंबा दिलेला होता इराणला, म्हणजे महत्त्वाचे देश, बलाढ्य देश रशिया आणि चीन, ते आता माघार घेऊ शकतात का? म्हणजे पाठिंबा त्यांचा कमी दिसून येऊ शकतो का आता अमेरिकेच्या या हल्ल्यानंतर?
माझ्या मते हे संघर्षामध्ये जे आहे प्रत्यक्षरित्या चीन आणि रशिया नाहीच आहेत. म्हणजे एक तर जे आहे त्यांच्या सीमाही सटीक नाही आहेत आणि त्याहून महत्वाचं आर्थिक हित नक्कीच आहे.
हम्म
चीनचं सुद्धा आर्थिक हित आणि रशियाचं आर्थिक हित हे पश्चिम आशियामध्ये आणि त्यातल्या त्यात इराणशी जोडलेलं आहे हे खरं आहे.
हम्म हम्म
पण या परिस्थितीमध्ये कसा फायदा करून घेता येईल याचा प्रयत्न त्यांचा त्या ठिकाणी असेल. आणि मुख्यतः मला वाटतं की रशियासारखं राष्ट्र ज्यांनी अगोदर सुद्धा अशी भाषा त्या ठिकाणी वापरली होती की मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये आम्ही येऊ शकतो. आता अमेरिका हा प्रत्यक्षरित्या या युद्धामध्ये इस्रायलच्या बाजूने उभा राहिल्यामुळे अमेरिकेचा जो आहे तो रोल आता मध्यस्थाचा रोल त्या ठिकाणी राहू शकत नाही. म्हणून इराण आणि अमेरिका इस्रायल या जोडगोळींमध्ये जर काही एक प्रकारे सामंजस्य किंवा एक प्रकारे जे आहे या युद्धाला स्वल्पविराम त्या ठिकाणी जर द्यायचा असेल तर मला वाटतं रशिया स्वतःला जे आहे जागतिक पटलावर त्या ठिकाणी प्रोजेक्ट करू शकतो की आमचे इराणशी तर चांगले संबंध आहेच, तो आमचा स्ट्रॅटेजिक पार्टनर आहे, तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेशी सुद्धा आमचे चांगले संबंध आहेत आणि त्या अनुषंगाने तो स्वतःला मीडिएशनच्या भूमिकेमध्ये, मध्यस्थाच्या भूमिकेमध्ये आणू शकेल.
हम्म
कारण सत्य असं आहे की आज घडीला रशिया सुद्धा इराण सोबत जोडला गेले.
बरोबर. ढगे सर, तुम्हाला मी थोडंसं थांबवते, पुन्हा एकदा आपण चर्चा करू. मात्र एक महत्त्वाची आणि मोठी अपडेट सध्या समोर येते आहे. इराणवरील अमेरिकेच्या हल्ल्यानंतर आता इस्रायलमध्ये नवीन अलर्ट जारी झाल्याचं बघायला मिळत आहे. इस्रायलमध्ये आणीबाणी लागू झालेली आहे. इराणवरील हल्ल्यानंतर हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. इस्रायलमधील सर्व शाळा आणि महाविद्यालय आता बंद राहणार असल्याचं समजतंय. इराण पुन्हा हल्ला करू शकतो.
आणि त्या शक्यतेमुळे इस्रायलकडून ही खबरदारी घेण्यात आली आहे. तर महत्त्वाची अपडेट सध्या आपण बघू शकतोय. पुन्हा एकदा मी सतीश ढगे सरांकडे जाते. सतीश सर, आपण बघू शकतोय इस्रायलकडून कुठेतरी खबरदारी ही बघायला मिळते.
इस्रायल आणि इराणच्या संघर्षातला हा दुसरा आठवडा आहे. खरं म्हटलं तर म्हणजे काही तासांपूर्वीची ही जर घटना आपण सोडली, ज्यामध्ये अमेरिकेनं प्रत्यक्षरित्या इराणच्या तीन न्यूक्लिअर साईट्सवर हल्ला केला, ही जर घटना सोडली तर मागच्या आठ नऊ दिवसांमध्ये आपण पाहतोय की प्रत्येक दिवशी इस्रायल जो आहे इराणवर हल्ले करतोय आणि इराण सुद्धा इस्रायल आणि अमेरिकेच्या एअर डिफेन्स सिस्टमला भेदून इस्रायलमध्ये हल्ला करतोय.
हम्म हम्म
तेल अवीव सारखी त्यांची राजधानी असो किंवा हैफा सारखं त्यांचं महत्वाचं बंदर असो किंवा जेरुसलेम, या ठिकाणी वेळोवेळी जे आहे इराणनं हल्ले केलेले आहेत. माझ्या मते त्यांनी ही जी प्रक्रिया किंवा ही जी मागच्या आठ नऊ दिवसांमध्ये जी कारवाई करण्याचा धडाका इराणनं त्या ठिकाणी सुरू केलेला होता तो आणखीन मोठ्या प्रमाणावर इराण त्या ठिकाणी करेल किंवा करेल. कारण एक प्रकारे जे आहे इराण आता चवताळलेला असेल, ज्या प्रकारे अमेरिकेनं इराण विरुद्ध हल्ला केलेला आहे आणि माझ्या मते त्यांच्यासाठी हा अपेक्षित असाच हल्ला होता आणि त्याच्यासाठी रिटॅलिएट करण्यासाठी त्यांच्याकडे सुद्धा जे आहे पूर्णतः म्हणजे त्या प्रकारचा प्लॅन त्यांनी तयार करून ठेवलेला असेल आणि त्या अनुषंगाने आपल्याला दिसते की येणाऱ्या काळामध्ये नक्कीच इस्रायल विरुद्ध आणि त्यांच्या मित्र राष्ट्रांविरुद्ध हल्ले त्या ठिकाणी होतील. त्या अनुषंगानं स्वतःचा बचाव करण्यासाठी इस्रायलनं ऑलरेडी त्या प्रकारे अशा प्रकारची एअर रेड सायरन्स म्हणा किंवा अशा प्रकारची इमर्जन्सी लागू केलेली असणार.
हो ढगे सर, आपण बघतोय नऊ दिवसांपासून हा संघर्ष सुरू आहे. इराण सातत्यानं हल्ला करते इस्रायलवर, इस्रायल सुद्धा तसंच त्याला प्रत्युत्तर देतोय. त्यामध्ये अमेरिकेची सध्या ही एंट्री, खरं तर आता हे युद्ध थांबणं कितपत गरजेचं आहे खरं तर जगाच्या दृष्टीनं, तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत?
हंड्रेड हंड्रेड पर्सेंट हे युद्ध जे आहे लवकरात लवकर थांबणं हे जगाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं आहेच, कारण याचे फार विपरीत परिणाम त्या ठिकाणी होत आहेत. जसं मी म्हटलं की सगळ्या जगासाठी जे आहे इंधन ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे आणि जर अशा प्रकारे हे युद्ध झालं आणि नक्कीच त्याच्यामुळे आपण पाहतोय की एकाच आठवड्यामध्ये इंधनाच्या म्हणजे जे पेट्रोलियम प्रॉडक्ट्स आहेत, कच्चं तेल आहे, त्या कच्च्या तेलांचे भाव जे आहेत ते ऑलमोस्ट सत्तर डॉलर सत्तर ते ऐंशी डॉलर्स प्रति बॅरल पर्यंत त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि हे युद्ध जर चिघळलं तर ते भाव जे आहेत ते एकशे वीस ते एकशे तीस डॉलर प्रति बॅरल पर्यंत त्या ठिकाणी जाऊ शकतात, ज्याचा विपरीत परिणाम भारतासारख्या आणि चायनासारख्या देशावर जो आहे फार मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी होणार आहे.
हम्म
दुसरी गोष्ट जसं मी सांगितलं की डिजिटल कनेक्टिव्हिटी ती सुद्धा जी आहे खतऱ्यामध्ये येऊ शकते स्ट्रेट ऑफ हॉर्मुजच्या माध्यमातून. आणि पश्चिम आशिया जे आहे हे सगळ्याच जगासाठी महत्वाचं आहे, म्हणूनच चायनाचा सुद्धा पश्चिम आशियामध्ये इंटरेस्ट आहे, रशियाचा सुद्धा पश्चिम आशियामध्ये इंटरेस्ट आहे आणि ऑफकोर्स अमेरिका जो आहे पश्चिम आशियावर प्रभुत्व निर्माण करण्यासाठी मागच्या कित्येक दशकांपासून प्रयत्नरत आहे. म्हणून पश्चिम आशियाचं अरब राष्ट्रांचं महत्व ओळखून सगळ्याच देशाचं सगळ्या जगाचं त्या ठिकाणी लक्ष त्या ठिकाणी लागलेलं आहे आणि अशा प्रकारची जर संघर्षाची परिस्थिती असेल तर जगाचं नुकसान होणारच आहे. ग्लोबल सप्लाय चेन जे आहे ते डिस्टर्ब त्या ठिकाणी होणार आहे. ऑलरेडी जग मागच्या काही वर्षांमध्ये जे आहे कोविड नाईन्टीन पासून सावरत होतं, आता ट्रम्प बाबाच्या टेरिफ वॉरच्या माध्यमातून जे आहे जगाला एक फटका आर्थिक दृष्टिकोनातून बसलेलाच आहे आणि त्यामधला आणखीन एक अशा प्रकारचा शॉक ऑइल शॉक सहन करण्याची क्षमता ही जगाच्या ग्लोबल सप्लाय चेन मध्ये आहे का हे पाहणं त्या ठिकाणी महत्वाचं आहे.
हो
म्हणून या सगळ्या गोष्टींना जर एकत्रित आपण पाहिलं तर जागतिक दृष्टिकोनातून पश्चिम आशियामध्ये होणारा हा संघर्ष अत्यंत महत्वाचा आहे.
नक्कीच ढगे सर, तुम्ही म्हटल्या प्रकार म्हटल्याप्रमाणे खरं तर जगाच्या दृष्टीनं हे युद्ध वेळीच थांबणं गरजेचं आहे. ढगे सर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
धन्यवाद.